नमस्कार मित्रांनो, आज आपण बोर्ड परीक्षेला येणारे M C Q बघणार आहोत. दहावी विज्ञान भाग एक. प्रश्न पहिला आहे की आधुनिक आवर्त सारणीत हॅलोजनला डॅश डॅश या गणात स्थान दिले आहे. आ आहे पंधरा, ब आहे सोळा, क आहे सतरा, ड आहे अठरा. हे चारपैकी बरोबर आहे सतरा. आणि दुसरा आहे प्रश्न, बहिर्गोल भिंगाचे नाभीय अंतर काढताना मिळणारी प्रतिमा डॅश डॅश असते. आ आहे सुलटी वा वास्तव, सुलटी वा आभासी, उलट वा वास्तव, उलट वा आभासी. हे चारपैकी मित्रांनो बरोबर आहे उलट वा वास्तव. आणि प्रश्न तिसरा आहे की बहिर्गोल भिंगाचे नाभी अंतर चाळीस सेमी आहे तर भिंगाची शक्ती डॅश डॅश आहे. प आ आहे दोन पॉईंट फाईव्ह डी, ब आहे झिरो पॉईंट पंचवीस डी, क आहे वजा दोन पॉईंट फाईव्ह डी आणि ड आहे minus zero point five D. हे चारपैकी मित्रांनो बरोबर आहेत minus two point five D. आणि प्रश्न चौथा आहे चौथा आहे की पुढीलपैकी भारताने विकसित केलेला उपग्रह प्रक्षेपक कोणता आहे? I N S A T, ब आहे I R N S S, तिसरा आहे E D U S A T, चौथा आहे पी एस एल व्ही. तर हा चारपैकी मित्रांनो बरोबर आहे पी एस एल व्ही. आणि प्रश्न पाचवा आहे, विद्युतधारा निर्माण करण्यासाठी वापरणाऱ्या येणाऱ्या उपकरणास डॅश डॅश म्हणतात. व्होल्टमीटर, ॲमीटर, गॅल्व्हनोमीटर, जनित्र. तर हा चारपैकी मित्रांनो बरोबर आहे जनित्र. आणि प्रश्न सहावा आहे प्रश्न सहावा आहे की प्रकाश किरण जेव्हा घन माध्यमातून विरल माध्यमात जाताना दोन माध्यमांच्या सीमेवर लंब रेषेत आपाती होतो तेव्हा आपाती कोन डॅश डॅश असतो. झिरो डिग्री, थर तीस डिग्री, साठ डिग्री, नव्वद डिग्री. तर ह्यापैकी मित्रांनो बरोबर आहे आ झिरो डिग्री बरोबर आहे. आणि मित्रांनो प्रश्न सातवा आहे, वीस सेमी नाभी अंतर असणारा बहुवक्र भिंगाची शक्ती डॅश डॅश आहे. पहिला आहे plus five point zero D, zero point वीस डी, मायनस पाच पॉईंट झिरो डी आणि चौथा आहे झिरो पॉईंट फाईव्ह डी. ह्या चारपैकी मित्रांनो बरोबर आहे plus zero point five D हा बरोबर आहे मित्रांनो. आणि प्रश्न आठवा आहे प्रश्न आठवा आहे प्रश्न प्रश्न आठवा आहे, विद्युत धारेचा उत्तम सुवाहक डॅश डॅश हा आहे. आहे ब्रोमीन, आयोडीन, ग्रेफाईट, सल्फर. तर हा चारपैकी मित्रांनो बरोबर आहे ग्रेफाईट. आणि नववा आहे मित्रांनो, भूपृष्ठापासून कृत्रिम उपग्रहाच्या मध्यम भ्रमण कक्षेची उंची एवढी असते. पंधराशे के एम, दोनशे पन्नास के एम, पंचवीस हजार के एम की पंचेचाळीस हजार के एम. ह्याच्यापैकी मित्रांनो बरोबर आहे ते पंचवीस हजार के एम. आणि दहावा आहे मित्रांनो की पृथ्वीच्या पृष्ठभागावरून वर जात असताना जीचे मूल्य डॅश डॅश असते. वाढते, शून्य होते, बदलत नाही, कमी होते. हे चारपैकी बरोबर मित्रांनो आहे कमी होते. अजून याच्या जर तुम्हाला उत्तर माहीत असेल तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू द्या. आणि जर नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त आपला मित्र मित्र मैत्रिणींना शेअर करा. Thank you.